हे आंतरभारती संकुल आहे आणि हे आहे कार्यालय आणि पायाभरणी याची झालेली आहे दोन हजार दहा साली. हे संकुल तुम्ही बघू शकता. या आंतरभारती संकुलामध्ये लायब्ररी वगैरे सोडून अजून काय काय सुविधा आहे?
ऑडिओ व्हिज्युअल आहे अंतर्भा आंतरभारतीमध्ये. दुसरं दोन सेमिनार हॉल आहे, ऑफिस आहे आणि बाकी ट्रस्टी रूम्स आहेत. ह्या ह्या परिसरामध्ये ओपन कोर्टयार्ड आहे, इथं फिल्म वगैरे बघता येईल, सेशन घेता येईल, असा हा परिसर आहे.
एकदम एकदम नीटनेटकं आटोपशीर आणि कौलारू स्ट्रक्चर आहे हे. आणि मे महिन्यात सुद्धा तुम्ही इथली हिरवळ बघू शकता. हे ते कार्यालय आहे आणि इथं डिस्प्लेमध्ये इथं स्मारकातर्फे चालवले जाणारे काही मासिकं असतील, त्रैमासिकं असतील, जसं की मायमावशी वगैरे तुम्ही इथं बघू शकता. आणि हे एकंदर कार्यालयाचं स्वरूप.
त्याच्यामध्ये साने गुरुजींनी लिहिलेले जवळपास पंचवीस तीस पुस्तकं आहेत आणि मायामावशी तर ते सहा महिन्यात अंक निघतो, अनुवादाला वाहिलेला आहे. दुसरं बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार दिला जातो. विंदा करंदीकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार भेटला, त्यातली काही रक्कम त्यांनी साने गुरुजी स्मारकाला दिली, त्यातून बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार दिला जातो जर त्या वर्षी. हे इथं तुम्ही
बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार भाषांतरासाठी. आणि ही ती विद्यार्थ्यांची यादी.
विद्यार्थ्यांचे सहभागी निधी आहे, ज्यांनी ज्यांनी दिले ते सगळ्यांचे तिथं नावं, जवळपास सहा सात हजार विद्यार्थ्यांची नावं आहेत.
किती विद्यार्थी?
मुंबईचे असेल, पुणे असेल, वेगवेगळ्या भागातील, हुजूरपागा, तुम्ही बघू शकता इथं पाच रुपयेपासून ते सगळ्या रकमेपर्यंत आहेत.
दृकश्राव्य दालन आहे, वारली चित्रकला आणि ही आहे बऱ्यापैकी सुसज्ज असणारी अशी लायब्ररी. किती पुस्तकं आहेत त्या लायब्ररीमध्ये?
इथं जवळपास पंधरा ते सतरा हजार पुस्तकं असेल एकूण. हे सगळे साने गुरुजींवर साने गुरुजींनी लिहिलेले पुस्तक आहेत. तिथं संदर्भ त्यांच्या हस्तलिखित आहेत, हस्तलिखित तिथं ठेवण्यात आले आहे आणि त्यांच्यावर काही पुस्तक लिहिले असेल, त्यांनी लिहिलेलं रिप्रिंट केलेले पुस्तक आहेत. इथं वेगवेगळ्या भाषेमध्ये आहेत, मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, तेलुगू, बंगाली
मग या लायब्ररीचे बाहेरचे लोक पण कोणी सदस्य होऊ शकतात का?
होऊ शकतात. जर पी एच डीसाठी यायचं आहे, अभ्यास करण्यासाठी, जर त्यांच्यासाठी सर्वांसाठी ही लायब्ररी खुली आहे. इथे वेगळ्या भाषेत तुम्ही बघू शकता.
हे बघा, इथं वेगवेगळ्या भाषेतलं साहित्य इथं आहे. इतर भाषा नावाचं वेगळं आहे, विभागच आहे त्याच्यासाठी.
इकडे बघू शकता तुम्ही,
हां,
इथं तुम्ही पाहू शकता बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार प्राप्त पुस्तक आहेत आणि इकडे सगळे अनुवादाचे आहेत आणि इथं सगळे अनुवादित पुस्तक आहेत जे मराठीमध्ये आलेत.
म्हणजे अनुवादाचं जे आपण बघितलं. ओके. हा इथं सेमिनार हॉल आहे. दोन सेमिनार हॉल आहेत इथं, सेमिनार हॉल एक आणि सेमिनार हॉल दोन.
इथं सर्वसाधारण तीन बिल्डिंग आहेत असं म्हणू शकतो आपण.
ओके.
एक आंतरभारतीय,
ते प्रकल्पाचा शुभारंभ तुम्ही बघू शकता दोन हजार सालचा आहे. तीन कुठले कुठले हे आहेत मेन पॉईंट?
याच्यामध्ये एक तर आंतरभारतीय बिल्डिंग आहे, दुसरं जीवनदर्शन आहे, पाठीमागं मृणाल गोरे भवन आहे, युवा भवन आणि कॅन्टीन, असं दोन तीन मेजर बिल्डिंग आहे तिथं. आणि ह्या परिसरामध्ये इकडचा भाग आहे तो सर्वसाधारण वापरात असतो आणि तिकडचा भाग राहणं, तिकडची ऍक्टिव्हिटी त्यासाठी युजली वापरला जातो. तिकडं मुला मुलींसाठी स्वतंत्र सोय आहे, डॉर्मेटरी, वेगवेगळ्या डॉर्मेटरी आहेत, मोठा हॉल आहे, रूम आहेत,
बाजूला डोंगर देखील बघू शकता तुम्ही. सुंदर पावसाळ्यात ह्याचं सौंदर्य अजून खुलून येतं. आणि इथं स्टाफला राहण्याची सोय आहेत काय कार्यकर्ता भवन.
कार्यकर्ता भवन आहे.
आणि आता स्मारकाचा जो सर्वात आकर्षक वाटणारा केंद्रबिंदू ज्याला म्हणू शकतो त्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.